मित्रांनो, आजचा हा व्लॉग बनवण्यासाठी आपण आलेलो आहे दादर वेस्ट मध्ये गजानन बॅग शॉपला आपण भेट देतोय. आणि
आपल्याकडे 70 रुपये मीटर पासून आपल्याकडे पडदे कपडे स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे. अगदी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना बाप्पांसाठी लागणारे सर्व बॅकग्राऊंडचे पडदे असतील, त्याच्यानंतर छतासाठी लागणारे झालर आहे, पडदे आहेत. ओके
हा 70 रुपये मीटर कपडा आहे.
ओके, छान आहे. साईज काय असणार आहे?
हा 5 बाय 5 आहे.
5 बाय 5 आहे. तर छताची खासियत जर बघितलं तर त्याला झालरचं वगैरे रूप दिलेलं आहे ना साधं.
आतमध्ये बघा तुम्ही 10 बाय 10 मिळेल, 10 बाय 20 मिळेल, 10 बाय 30 सुद्धा मिळेल.
हा, आता ही ओके, म्हणजे हा पडदा आणि खाली जे लटकन वगैरे दिले ना फुलांचे.
चल बरं. हे बघा, हा हे लटकन दिलेत फुलांचे. हे 600 पासून तुम्हाला मिळेल.
ओके, हा सा ओके,
हे बघा, हे नवीन आलेलं आहे स्वामी समर्थ.
हा,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 4 व्हरायटी मिळतील. बघा ना, पूर्ण स्क्रीन प्रिंट आहे, उठाव आहे.
त्यामुळे एकदम उठाऊ दिसते ना एकदम.
ह्याच्यामध्ये आणखी सुद्धा प्रिंट आहेत.
आणि पडद्याला क्वालिटी पण आहे, क्वालिटी पण आहे ना, एक नंबर.
पडद्याची क्वालिटी छान आहे.
<laughs> यावर्षी भारी बनवले, जबरदस्त आहे.
हे बघा, हे बघा, ओम नमः शिवाय.
ओ हो, हे 3D वाटतं एकदम, खतरनाक आहे बघा.
हो, 3D print आहे. हा लाईट वाला छत आहे, नवीन आणलेला आपण मार्केटमध्ये.
हा
आणि हे पूर्ण वॉशेबल सुद्धा आहे. ही कमीत कमी प्राइस वाली आहे.
ओके, 100 रुपये मीटर प्रमाणे.
ही 100 रुपये मीटर पर्यंत मिळेल आपल्याला.
आणि हे कसे असणार मीटर प्रमाणे?
हे पण 100, 125.
100, 125. छानच आहे हो, भारी आहे.
हे बघा,
मग जसं बाप्पाला सजवायचं आहे ना, 5-6 कलर आहेत ना, टेबलला लावू शकतो.
याच्यामध्ये सुद्धा 5-6 कलर आहेत. 750 रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे. हे बघा,
ओके, हे यावर्षी थोडं वेगळं वाटतंय, नवीन आहे.
हो हे नवीन आहे यावेळी. हे बघा, 700 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे, 700 पर्यंत आहे.
ओके, हे बघा, ही 700 रुपये.
मल्टी कलर.
जसं तुम्ही घ्याल जाल ना तसं तशा प्रकारे क्वालिटी पण असणार आहे. त्यांची साईज कितीपासून असणार आहे?
मंदिराची साईज आपल्याकडे 3 बाय 3 पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे.
ते आपल्याकडे 7 बाय 7 पर्यंत मंदिर अवेलेबल आहे.
मंदिर अवेलेबल आहे.
हो,
हे रेडी मध्ये मंदिर तुम्ही पाहताय, पिंक कलर आहे आणि त्याला आतमध्ये
3 बाय 3 1200 रुपये.
ओके, हा हा,
त्या मंदिराला हा तुम्ही वेगळा गेट सुद्धा लावू शकता. हे बघा, हे बंच पण तुम्ही पाहिजे तसे युज करू शकता.
ओके, हे बघा,
हे बघा, कोण बाबा बाप्पाच्या मागे असं लावू शकता.
ओके,
हे बघा, त्याच्यामध्ये असं राऊंड सुद्धा वापरू शकता.
हा छान आहे. म्हणजे
हे बघा, हा 800 रुपीजचा आहे फक्त बंच.
जबरदस्त. अरे माझ्याकडे तुम्हाला स्टँड वगैरे तुम्ही मस्त करू शकता.
हा स्टँड तुमच्याकडे असेल तर तुम्ही हा फक्त बंच घेऊन 800 रुपये मध्ये पण तुम्ही मागे बाप्पाच्या मागे ठेवू शकता.
हे बघा, मिळेल ना, मिळेल ना?
मिळेल ना, फक्त स्टँड सुद्धा मिळेल.
तर
फक्त स्टँड आपल्याकडे 500 पासून स्टार्ट आहे.
500 सुरुवात आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्यासाठी आज नवीन ब्लॉग. मित्रांनो, आजचा हा ब्लॉग बनवण्यासाठी आपण आलेलो आहे दादर वेस्ट मध्ये गजानन बॅग शॉपला आपण भेट देतोय. आणि आज आपण पाहणार म्हणजे बाप्पांसाठी लागणारे अगदी विविध प्रकारचे पडदे. म्हणजे आपण आज पाहतोय की माझ्या मागे स्वामी समर्थांचा हा तुम्ही हे बॅकग्राऊंड पाहताय, तर खूप सारी व्हरायटी यांच्या शॉपमध्ये आज आलेली आहे. अगदी तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये आहे ना बाप्पांसाठी लागणारे सर्व बॅकग्राऊंडचे पडदे असतील, त्याच्यानंतर छतासाठी लागणारे झालर आहे, पडदे आहेत, तोरण वगैरे आहेत, सर्व आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जेवढे जास्तीत जास्त हा तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन यायचा माझा हा प्रयत्न असणार आहे. त्यामुळे तुम्हाला देखील मदत होणार आहे की आपला व्हिडिओ पाहून इकडे शॉपिंग करता येईल. मित्रांनो, तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या स्क्रीनच्या बाजूला पाहू शकता, आपण खास करून गणपती सिरीज घेऊन आलेलो आहे. त्यामुळे तुम्हाला पाहायला मिळेल की गणपती बाप्पांचे ज्वेलरी आहे, गौरी मुखवटे आहेत, बाप्पांसाठी लागणारे सर्व इको फ्रेंडली मकर आहेत. तर तुम्ही आपले हे व्हिडिओ पाहिले नसाल तर नक्की जा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्यांची लिंक दिलेली असणार आहे, नक्की जरूर पहा. आजचा व्हिडिओ देखील पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, कोणती वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण आजचा हा व्हिडिओ बनवण्यासाठी आलेलो आहे म्हणजे गजानन बॅग. सर्व बाप्पांसाठी तुम्हाला हे डेकोरेशनचे पडदे इकडे घ्यायला मिळणार आहे. इकडे यायचं असेल तर तुम्ही समोर पाहता हे आयडियल हे स्टेशनरी शॉप आहे.
2000, 1500, 1500. हा,
त्याच्या बरोबर म्हणजे चबिल्लस मध्ये तुम्हाला अगदी आयडियल शॉपच्या एकदम बाजूला शॉप पाहायला मिळणार आहे.
काय पाहिजे तुम्हाला?
त्यानंतर इकडे फॅमिली स्टोअर देखील आहे, तिकडे तुम्हाला हे शॉप पाहायला मिळेल. म्हणजे आणि इकडून जर आला ना तुम्ही तर तुम्हाला प्लाझा टॉकीज आहे, तिथून तुम्ही आल्यानंतर पुढे तुमच्या लेफ्ट हाताला हे वळायचं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे गजानन बॅग शॉप आहे ना, हे तुम्हाला समोर बरोबर सुविधा त्या शॉपच्या एकदम समोर पाहायला मिळेल. तर सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहे, आपण जाऊया आतमध्ये. तर खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत आणि सर्व आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार,
सर, आपण आज आलेलो आहे ते म्हणजे डेकोरेशनसाठी जे पडदे लागणार आहेत ते सर्व आज आपल्या प्रेक्षकांना दाखवायला. तर प्रथम आपलं नाव सांगा आणि आपलं ते शॉप आहे साधारण किती वर्षापासून आपण हे रन करताय?
माझं नाव Sachin Tambe आहे.
हा,
ते आपण साधारण आता 7-8 वर्षापासून करतोय.
हो. पण आपले आधीचे जे व्हिडिओ आहेत त्यातून खूप छान प्रतिसाद हा लोकांना मिळतोय. पण यावर्षी काय व्हरायटी आणले साधारण काय आहे?
या वर्षी आपल्याकडे स्क्रीन प्रिंटिंग मध्ये नवीन व्हरायटी आहे, आणखी नवीन नवीन भरपूर पॅटर्न आहेत आपल्याकडे.
हा, तो पॅटर्न हे बघा, स्वामी समर्थांचं वगैरे आहे.
हे बघा, आता स्वामी समर्थ मध्ये ह्याच्यामध्ये 3-4 प्रिंट आहेत.
छान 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 आहे.
असे ओढणी बांधणीमध्ये असं वेगळं आहे,
ओके, 2 ते 3 प्रकार, म्हणजे भरपूर प्रकार आहेत.
भरपूर प्रकार आहेत नवीन.
आणि आता साधारण समजा आता जी साईज मध्ये ते मंदिर वगैरे तुमच्याकडे आहेत ते कमीत कमी एक तरी किती साईज?
आपल्याकडे 3 बाय 3 चे मंदिर आहेत, 3 बाय 4 मंदिर आहेत, 5 बाय 5 मंदिर आहेत, 5 बाय 6 आहे, 8 बाय 8 आहे.
हा, ओके ओके, बरोबर. म्हणजे सर्व प्रकारमध्ये मिळेल ना?
मोठ्यात मोठे पण मिळेल आपल्याकडे.
मस्त. आणि तुमच्याकडे पडदे हे किती फुटापासून सुरुवात होते, म्हणजे किंमत काय त्याची?
आपल्याकडे 70 रुपये मीटर पासून आपल्याकडे पडदे कपडे स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे 70 रुपये सुरुवात होते. तर नाही का, जसं पुढे जसं आपण घेत जाऊ तशी किंमतही वाढत जाईल ना, वाढत जाईल ना.
70 पासून 500, 600, 1000 पर्यंत आहे.
तर आपण सुरुवात जी करणार आहोत ते आपण बघूया 70 रुपयांचा जो कपडा आहे तर आपण तिथून स्टार्ट करूया.
70 पर्यंत.
तर मित्रांनो, खूप साऱ्या व्हरायटी आज आलेल्या आहेत आणि मोस्ट ऑफ आहे ना, म्हणजे आता बाप्पाच्या आगमनासाठी अगदी म्हणतात ना अगदी 35 ते 40 दिवस बाकी आहेत. आणि हे तुम्ही आता आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण ही माहिती घेणार आहेत.
हे बघा, हा 70 रुपये मीटर कपडा आहे
ओके ओके, हा हा, म्हणजे आहे ते आपल्याकडे किती 3 ते 4 कलर पाहायला मिळतील ना?
प्लेन मध्ये. मध्ये भरपूर कलर आहे याच्यामध्ये.
कलर 3 ते 4 प्रकारे पाहायला मिळतील.
हे बघा,
ओके, हे बघा, हे सगळं आपलं पाहतोय 15 ते 20 कलर आहेत आणि आपल्याला 70 रुपये मीटर प्रमाणे पाहायला मिळेल.
15-20 कलर आहेत. 70 रुपये मीटर प्रमाणे मिळेल.
मस्त, छान आहे. हे बघा, मस्त आहे. आपण आता पुढे जर पाहायला गेलो तर आता पडद्यांमध्ये आपल्याकडे समजा सुरुवात केली आपण तर आता छतापासून सुरुवात करूया आपण.
छतापासून छत आपल्याकडे 5 बाय 5 पासून छत आहे.
तर तुमच्याकडे छत वगैरे आहे तर रेडीमेड आहेत का? हा
5 बाय 5 आहे, 10 बाय 10 आहे, 10 बाय 20 आहे.
हा, ओके. तर त्याची किंमत कशी असणार साधारण? एक 5 बाय 5
तर 5 बाय 5 आपल्याकडे 1000 पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे ना,
1000 पासून ते तुम्हाला एक 1500, 2000, 2500 पर्यंत आहेत.
1500. ओके, जसं असं आहे.
हा, साईज वरती आहे.
तर आपण एखादं एक छत बघूया का एखादं?
बघूया, हे तुम्हाला आहे ना,
तर आता मित्रांनो पाहतो आपण छत. हा सर, आता इथं छत पाहतो आपण. तर आता ही साईज काय असणार आहे?
हा टॉपचा छत आहे. हा 5 बाय 5 आहे.
5 बाय 5 आहे. तर छताची खासियत जर बघितलं तर त्याला झालरचा वगैरे लुक दिलेला आहे ना.
आतमध्ये बघा, तुम्हाला पूर्ण राऊंड झालर वगैरे संपूर्ण मिळेल.
हा, छान आहे, लुक दिलेला आहे.
हे बघा,
साईज 5 बाय 5 आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एक साधं हा
5 बाय 5 आहे. 10 बाय 10 मिळेल, 10 बाय 20 मिळेल, 10 बाय 30 सुद्धा मिळेल.
आता ही समजा मी हे जे बघतोय तर ह्यामध्ये कलर किती आहेत आपल्याकडे?
याच्यामध्ये 5-6 कलर आहेत.
5-6 कलर आहेत ना?
हा, राणी कलर आहे, मरून कलर आहे, भरपूर कलर आहेत.
हे बघा मस्त काम केलं, छान आहे. मग जसं आता मी छत घेतो, मग मला जे पडदे ह्याच कलर घ्यायचे तर आपल्याकडे आराम मिळेल.
हो मिळेल ना, सगळं मॅचिंग आम्ही बनवून देऊ, सेटअप पूर्ण सेटअप करून देऊ.
ठीक आहे, चालेल. हा जो बघतो याची किंमत काय असणार आपल्याला?
हा तुम्हाला 1000 पर्यंत राहील.
1000 रुपये ना? मस्त. आता याची पुढची साईज आपण काय पाहूया तरी?
आता याच्यामध्ये मग 10 बाय 10 आहे.
हा
आणि तुम्हाला असं एक स्वस्त मध्ये पाहिजे तर हे बघा, हा एकदम स्वस्त मध्ये हा 600 पर्यंत मिळेल तुम्हाला छत.
ओके, हा ओके.
हे बघा, उचल बरं. हे बघा,
म्हणजे हा पडदा आणि खाली जे लटकन वगैरे दिलेत ना फुलांचे.
हा हे लटकन दिलेत फुलांचे, हे 600 पासून तुम्हाला मिळेल.
ओके, हा ओके. आणि हे एकाच साईज मध्ये आपल्याकडे 5 बाय 5 पुढे 5 बाय 10
हे 5 बाय 5 आहे. पुढे जशी साईज पाहिजे तशी ते कॉस्ट वाढेल, पाहिजे तशी साईज मिळेल तुम्हाला.
वाढत जाईल. म्हणजे येणाऱ्यांना साईज सर्व प्रकारच्या मिळणार आहे.
हा, साईज सगळ्या प्रकारची मिळेल.
मस्त.
आणखी तुम्हाला हे बघा असे बॅकग्राऊंड सुद्धा मिळेल, छोटी बॅकग्राऊंड सुद्धा आहे आपल्याकडे.
ओके, हे बघा.
हे बघा, हा छोट्या साईज साठी आहे, स्मॉल स्मॉल साईज.
ओके, उभा मस्त आहे ना एकदम, उभ्याची उभा कॉम्पॅक्ट आहे एकदम, म्हणजे छान आहे. म्हणजे बघा बाप, म्हणजे तुमच्या घरात जर हा ज्यांच्या घरात जागावर शॉर्ट आहे त्यांच्यासाठी छान आहे ना हे.
हे 1.5 फूटच्या मूर्तीसाठी, 1 फूटच्या मूर्तीसाठी, हा जागा ज्यांच्याकडे शॉर्ट आहे त्यांच्यासाठी पण आहे.
मस्त. आता आपण बघतोय की हे मागे हा कपडा म्हणजे फरमध्ये आहे का?
फर मध्ये,
हा कलर पण मस्त लुक देतोय आणि गेटचा असा लुक आहे मस्त असा, आणि असा 3D लुक ना, 5-6 कलर ना.
वेल्वेट मध्ये. ह्याच्यात सुद्धा आपल्याकडे 5-6 कलर मिळेल. हो,
ही काय साधारण काय किंमत आपल्याकडे होईल?
हे तुम्हाला मिळेल 1200 पर्यंत मिळेल.
1200. मस्त आहे, पण ऍक्च्युली काम पण खूप केलेलं आहे याच्यावर, वर्क केलेलं आहे ना एकदम पूर्ण.
वर्क आहे
मस्त आहे, छान आहे. झालर वगैरे लावले.
ह्याच्यामध्ये तुम्हाला. आता ह्याच्यामध्ये हे बघा, हे नवीन आलेलं आहे स्वामी समर्थ.
हा
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 4 व्हरायटी मिळतील.
ओके, हे आता बाप्पांच्या मागेवर आपण लावू शकतो ना.
हा, हे बाप्पाच्या मागेच जाणार.
हे बघा, हे ऍक्च्युली म्हणजे प्रिंटेड आहे का पूर्ण?
हा प्रिंट आहे, स्क्रीन प्रिंट आहे पूर्ण. हे बघा ना, पूर्ण स्क्रीन प्रिंट आहे, उठाव आहे.
सेम प्रिंटेड आहे, त्यामुळे एकदम उठाव दिसते ना एकदम.
ह्याच्यामध्ये आणखी सुद्धा प्रिंट आहेत.
आणि पडद्याला क्वालिटी पण आहे, क्वालिटी पण आहे ना, जाड पडदा आहे एकदम.
पडद्याची क्वालिटी छान आहे, जाड पडदा आहे आणि वॉशेबल आहे, तुम्ही वॉश करू शकता.
ओके,
हा वॉश केला तरी फेड नाही होणार, हा तसाच राहील.
बरोबर. तर आता ही मस्त बघता तुम्ही स्वामी समर्थ आहेत. तर आपल्याला ह्याच्यामध्ये आणखी कोणकोणत्या म्हणजे देवांचा पाहायला?
ह्याच्यामध्ये बघा लालबागचा राजा सुद्धा आहे आपल्याकडे.
हो हो, मस्तच आहे ऍक्च्युली ना. मी आता यावर्षी आपण काय काय नवीन पाहतो, तर आता हा बघितला स्वामी समर्थांचा पडदा आहे, हा बाप्पांच्या मागे. तुमची जर थीम असेल यावर्षी काय तर बनवायची, एक नंबर.
हे बघा, हे बघा, हा लालबाग राजा सुद्धा आहे.
<laughs> यावर्षी भारी बनवले, जबरदस्त आहे.
हे बघा, आणखी आहे
आता ना मी पूर्ण तुम्ही काही ना काहीतरी चांगलं द्यायचा प्रयत्न केला यावर्षी. बघ स्वामी समर्थ बघितले, लालबागचा राजा पाहिला, प्लस हो जबरदस्त आहे.
ओम नमः शिवाय सुद्धा आहे.
आणि ऍक्च्युली स्क्रीन प्रिंटेड असल्यामुळे ना एवढं क्लीन, हो हो, 3D वाटतं एकदम खतरनाक आहे बघा, छान आहे.
हे बघा, ओम नमः शिवाय. हो, 3D print आहे,
आणि ऍक्च्युली हा पडदा खूप छान आहे. मी हात बघितला तर पडदा असं म्हणजे म्हणा वेल्वेट सारखा लुक आहे आणि त्या ना पडद्याला शायनिंग आहे, म्हणजे मस्तच वाटतंय एकदम.
शायनिंग आहे.
छान आहे, मस्त गणपती, शिवशंकर आणि स्वामी समर्थ बघितल्यानंतर आपण आणखीन एक बघूया.
3D look आहे. आणखी याच्यामध्ये आणखीन एक आहे.
त्यानंतर आपण जे पाहणार आहोत ते म्हणजे बोलतो ते नटराज गणपती. तर आपण त्याच्यामध्ये देखील काय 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 असेल ते पाहायला मिळेल आपल्याला. मग आपण लालबागचा राजा पाहिला. ओके, म्हणजे नृत्य करताना हे गणपती दाखवले ना.
ओम नमः शिवाय, स्वामी समर्थ. हे बघा,
मस्त आहे बघा नटराज म्हणजे असं त्यांनी दिले की नृत्य करताना हे बाप्पा आहेत.
ओम गणपतये नमो.
मस्त आहे, वर मेसेज पण दिलाय, मस्त छान आहे. यावर्षीचा कॉन्सेप्ट मला आवडला, हे तुम्हाला भारी बाप्पांच्या मागे. तर आता आपण म्हणजे बॅकड्रॉपचे समजा ते मग ते पाहिलं, हे पाहिलं, त्याच्यानंतर आपल्याकडे मी समोर जर बघतोय तर हे छान वाटतं.
आणखी भरपूर व्हरायटी आहे. हे पण छान आहे. ह्याच्यामध्ये पण फर मध्ये तुम्हाला आहे ना असं डबल कलर मध्ये आपण बनवून देऊ शकतो.
हा ओके, हे मस्त आहे, मोराचं एक डिझाईन बघतोय आणि त्याच्यावरती लटकन लावलेलं आहे ते बघा.
हे बघा,
हे आपण बघूया नवीन नवीन काय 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 पाहायला मिळेल त्यांच्याकडे.
गेट काळे.
हा, तर आता आपण पाहतोय म्हणजे बाप्पांच्या मागे लावणार.
हे बघा, हा असा बॅकग्राऊंड वेगळा घेऊन तुम्ही याच्यावरती असा गेट टाकून ती वेगळी अशी डिझाईन सुद्धा बनवता येते.
ओके, बनवू शकता ना, बरोबर.
असं आहे थोडं क्रॉस.
हे बघा, हा ऍक्च्युली ना हा मागे तो वेगळा पडदा आहे आणि पुढे हे वेगळं आहे.
याला असं आपण
हा म्हणजे तोरण बोलू शकतो किंवा गेट बोलू शकतो.
गेट बोलू शकतो. हे बघा,
ओके, म्हणजे काही ना काहीतरी वेगळ्या प्रकारे आपल्याला गेटअप करता येईल बाप्पासाठी.
काही पकड. हे बघा,
छान आहे. मग याच्यामध्ये ते आपल्याला किती कलर पाहायला मिळतील ह्याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये 7-8 कलर आहेत आपल्याकडे. हो, भरपूर कलर आहेत.
काय बोलताय?
हे बघा, ऑरेंज कलर सुद्धा आहे, आणखी भरपूर आहे.
हा, ऑरेंज आहे, छान छान आहे.
गोल्डन कलर आहे, दाखव कलर, 5-6 कलर आहेत.
2-3 कलर पाहायला मिळतील ना? म्हणजे आपला मागे बसणार आहे तो व्हाईट कलर आणि त्याच्यावर आपल्याला छान आहे ना.
ह्याच्यामध्ये सुद्धा कलर आहे आपल्याकडे.
हे देखील मस्त तुम्ही बाप्पांच्या मागे तरी किती एकदम भारी वाटेल.
ह्याच्यामध्ये सुद्धा कलर आहे. हे बघा, हे सगळे कलर आहे बघा त्याच्यामध्ये.
मस्त मस्त आहे बघा.
पीच कलर आहे, गोल्डन कलर आहे.
बरोबर, छान आहे. जर मी समजा हा सेटअप जर करायचा म्हटलं तर साधारण मला ते पडद्याचा चार्ज वेगळा आणि याचा वेगळा.
हा, पडद्याचा चार्ज वेगळा, ह्याचा चार्ज वेगळा.
ओके,
हे बघा, हे दोन्ही असे वेगवेगळे घ्यावे लागणार.
हा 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 हा.
बघा, फक्त हे पाहिजे, फक्त हे पण मिळेल.
पण एखाद्याला समजा हे वेगळ्या प्रकारे यूज करत ते पण मिळेल ना सेपरेट?
हे बघा,
छान आहे,
फक्त गेट पाहिजे, फक्त गेट सुद्धा मिळेल.
मस्त आहे ना, हे पण भारी आहे. ही साधारण काय किंमत असेल तरी अंदाजे?
हे 1200 रुपये, 1000 पर्यंत आपण देतो गिऱ्हाईकांना.
1200 रुपये देऊ शकतो ना?
हा,
नक्की इकडे आम्ही आपल्याला काही ना काही थोडं कमी करून देऊ. तुम्हाला आवडलं असेल ना तर नक्कीच डिस्काउंट करून देतील.
थोडं डिस्काउंट करून देऊ.
आता आपण जे पाहणार म्हणजे जे छत तुम्ही बघितलं आपण, तर तो मोठ्यात मोठं छत पण पाहणार आहोत.
हा, मोठा मोठ्यात मोठ्या आपल्याकडे लाईट मध्ये सुद्धा छत आहे.
हा
5x5 मध्ये सुद्धा लाईट मध्ये छत आहे आपल्याकडे.
हा, आता मग आपण बघितलं ना एक छत ते पिंक कलरचं, त्यात थोडं एक मीडियम साईज फक्त बघूया.
दाखवतो
तुम्हाला छत ना अगदी मोठ्यात मोठ्या साईज मध्ये मिळणार आहेत. तुम्ही इकडे येऊन शॉपला भेट देऊ शकता.
तुम्हाला एक लाईट वाला छत दाखवतो, नवीन व्हरायटी आहे यावेळी.
ओके, तर आता आपण मित्रांनो पाहतोय मगाशी आपण जे छत बघितलं ना त्यापेक्षा एकदम वेगळं आणि यावर्षी काहीतरी ट्रेंड. सर काय सांगणार याचं छताबद्दल?
लाईट वाला छत आहे हा, लाईट वाला छत आहे, नवीन आणलेला आपण मार्केटमध्ये.
हा,
आणि हे पूर्ण वॉशेबल सुद्धा आहे, पूर्ण वॉश सुद्धा करू शकता.
ओके
आणि लाईट हे खराब होणारी लाईट नाहीये.
ओके. यावर्षी छत बघताय की छत तुम्ही बघताय झालर आहे आणि त्या झालरला ही लाईट लावलेली आहे. आणि साईज काय असेल आहे छताची?
5x5, ह्याच्यामध्ये 10x10 सुद्धा मिळेल आपल्याकडे.
5x5 ची. ओके, 5x5 10x10 पण मिळणार आहे. छत तुम्ही बघू शकता, खालून दाखवतो की अशी लाईट लावलेली आहे छताला, काहीतरी वेगळ्या वर्षी छान वाटतंय. तुमचं जर काहीतरी थीम वेगळी असेल तर तुम्ही हे यूज करू शकता यावर्षी ना, मस्त आहे.
एक अंदाज आपलं म्हणजे काय किंमत त्याचं यावर्षी?
हे 2000 रुपये.
2000 रुपये. ओके, ही लाईट आहे ना, ही चांगली क्वालिटीची असणार आहे त्यामुळे. आणि याच्यामध्ये कलर आपल्याला एकच बघायला मिळणार आहे का?
कलर एकच येणार याच्यामध्ये, हा एकच कलर.
एकच आहे ना? ठीक आहे, आपण छतामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतंय, तर मस्त आहे, छान आहे. हा कपडा कुठला आहे म्हणजे साधारण?
हा सिल्की कपडा आहे.
सिल्की कपडा आहे, तर वर्क केलेलं आहे ना?
हे आपण हा वर्कवाला आहे पूर्ण, आपण स्वतः ऑर्डरने बनवलेले स्पेशल.
ओके
हे मार्केटमध्ये सगळीकडे मिळणारे नाहीये.
ओके. पण आता हे आपलं किती मीटर पासून आहे, कसं आहे?
हे तर तुम्हाला पाहिजे तेवढे मीटर मिळेल.
हा,
1 मीटर पासून तुम्हाला 20 मीटर, 10 मीटर, 5 मीटर, 2 मीटर, 1 मीटर, पाहिजे तेवढा मीटर मिळेल.
असं मिळेल ना? आपल्याकडे कमीत कमी सुरुवातीपासून जर एखादी झालर मी घेतली तर ती सुरुवात कितीपासून आहे, मीटर पासून आहे?
आपल्याकडे कमीत कमी
यांच्याकडे खूप सारे प्रकार आहेत झालरमध्ये, तर आपण फक्त एक पाहूया फक्त.
हे बघा, ही आहे, हे सगळ्यात कमी प्राइसची आहे.
हा हा, म्हणजे झालरची कशी सुरुवात त्यांच्याकडे होते, पण जसजशी क्वालिटी असणार आहे तसं त्याची प्राइस वाढत जाईल.
हे बघा, ही कमीत कमी प्राइस वाली आहे, ही 100 रुपये मीटर पर्यंत मिळेल आपल्याला.
ओके, 100 रुपये मीटर प्रमाणे आहे. हे बघा, मस्त आहे, छान आहे. हे कलर कॉम्बिनेशन मस्त आहे. जसं आपण पुढे हळूहळू पुढे जा सर, तर हे बघतोय.
याच्यामध्ये हे बघा, ही सुद्धा एक आहे,
हा, हे जरा वेगळा लुक आहे, पूर्ण प्लेन मध्ये दिलं ना.
ही सुद्धा आहे. हा थोडा वेगळा लुक आहे, हा प्लेन मध्ये.
हा, छान वाटतंय पण, छान वाटतंय पण.
याच्यामध्ये पण 5-6 कलर आहेत आपल्याकडे,
ओके, आणि हे काय, आणि हे कसे असणार मीटर प्रमाणे?
6-7 कलर आहेत. हे पण 100, 125.
100, 125. मस्त, अगदी पडद्याला मॅचिंग. आणि हा गोल्डन लुक आहे ना, त्यामुळे उठून दिसतोय.
फॅब्रिक सुद्धा चांगला आहे,
फॅब्रिक पण चांगलं ना, मस्त आहे.
हेवी वर्क आहे.
एक वर्ष घेतलं तुम्ही ना तर कमीत कमी एक आरामात 3-4 वर्ष आरामात यूज करू शकता. आता यामध्ये मगाशी आपण जे बोललो ना क्वालिटी मध्ये तुम्ही,
त्याच्यामध्ये थोडी तुम्हाला फॅन्सी पाहिजे तर फॅन्सी सुद्धा आहे. हे बघा, हे फॅन्सी मध्ये पण आहे.
ओके,
हे बघा, हे थोडे हेवी मध्ये आहे.
एकदमच वेगळं, एकदमच वेगळं आहे. हा कपडा जर बघितला कपडा वेगळा वाटतंय, हे एक वर्क केलेलं आहे, छानच आहे हो, भारी आहे.
ह्याच्यामध्ये पण 5-6 कलर आहेत. वेल्वेट मध्ये आहे पूर्ण, वेल्वेट मध्ये पूर्ण वर्क आहे. हे बघा,
मग जसं बाप्पाला सजवायचं आहे ना, 5-6 कलर आहेत ना.
ह्याच्यामध्ये सुद्धा 5-6 कलर आहेत.
मग हा काय असणार आहे अंदाजे?
हा 200 रुपये मीटर, 250 रुपये मीटर, आपल्याकडे 400 रुपये मीटर पर्यंत आहेत.
200 रुपये मीटर. ओके, आहेत, चांगलं चांगलं रेट ना.
चांगल्या चांगल्या व्हरायटी आहेत.
आपण 100 रुपये मीटर पण स्टार्ट केलं होतं वरती आहे.
हा 100 पासून स्टार्ट आहे, ते तुमच्या चॉईस वरती आहे.
आणि तसं आता यांच्याकडे ते हा रेनबो पण आहे ना, मल्टी आपण मल्टीमध्ये पाहूया, म्हणजे खूपच्या पाहिलं ना बघा, बघा छान.
हे अशा मल्टी मध्ये सुद्धा आहे. हे बघा,
हे तुम्ही तुमचं छत कुठल्याही प्रकारचं असलं तरी त्याला मॅचिंग होणार आहे.
ह्याला कोणत्याही छतला हे मॅचिंग करेल.
हे बघा, मस्तच आहे. हा एक वेगळा लुक आहे, आपण दरवर्षी पण पाहतो.
हे बघा, हे सगळ्याला मॅच करेल.
मस्त काम केलं याच्यावर, सगळं मॅच आहे. हे किती पासून मीटर? कारण 100 मीटर ना.
हे 100 रुपये मीटर.
हे बघा, एक मस्त आहे. मग एक बघितलं त्यात हे आपण बघतोय. तर मोस्ट आपण हे झालर वगैरे पाहिल्या ना, मस्त. आता आम्हाला समजा की टेबल आहे आमचा, तर बाप्पा बसवायचा आहे, तर टेबल झाल्यावर पाहायचं आहे, तर आपण टेबल झाल्यावर पाहूया.
टेबल झालर, टेबल झालर सुद्धा,
हा, तर आता आपण मित्रांनो पाहतोय खास करून ही टेबलाला लागणारी झालर ना.
टेबल झालर आहे ही. हे बघा, ही मोठ्यात मोठी आहे.
ओके, छान.
हे बघा,
हा पूर्ण किती मीटर असा तर अंदाज आहे?
हा टोटल 10 मीटर, 10 10 फूट आहे.
10 फूट आहे. एक मिनिट इकडे. ओके, पूर्ण 10 फुटाची आहे.
हे बघा,
हा, मस्त गोल्डन लुक आहे आणि त्यात तुम्ही पट्टी पण गोल्डनची दिल्यामुळे एकदम लुक चांगला आला ना. जवळून दाखवतो तुम्हाला, मस्त झालाय.
ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत.
आता समजा म्हणजे हे जास्तीत जास्त मीटर आहे, माझा टेबल छोटा आहे, तर आपण झूम करू शकतो ना.
फोल्ड करू शकता, आतल्या आत तुम्ही फोल्ड करू शकता.
हे बघा, आतमध्ये तुम्ही आता फोल्ड करू शकता का?
हे बघा, आतल्या आत फोल्ड सुद्धा करू शकता तुम्ही.
हा, कट न करता तुम्ही असं यूज करू शकता, यूज करू शकता ना.
हे बघा, कट न करता तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही यूज.
मस्त आहे. आणि हा वेल्वेट आहे, वेल्वेट आहे, छान आहे बघा.
वेल्वेट आहे, वॉशेबल वेल्वेट आहे.
तर झालर मधला आपला हा एक प्रकार बघितला. आपलं कमीत कमी जी झालर जी सुरू होते साधारण.
आणखी याच्यामध्ये भरपूर पॅटर्न आहेत आपल्याकडे आहे ना. हे बघा,
हा बाबा, हे सर्व झालरचे प्रकार आहेत ते आपण टेबलला लावू शकतो.
750 रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे. हे बघा,
ओके,
ही बघा, ही डबल झालर आहे, ह्याला अशी फ्रिल सुद्धा दिलेली आहे वेगळी.
हा हा
हे बघा, ही 750 पासून आपल्याकडे सुरुवात प्राइस आहे.
हा हा, मस्त. ऑरेंज व्हाईट, ही 750ची आहे, सुरुवात आहे.
750 पासून स्टार्टिंग आहे. हा,
ओके, छान वाटतं. हा पण कपडा पण छान आहे. आता हे जर मी घेतलं तर साधारण काय जी काय किंमत आहे?
ही 900 पर्यंत देऊ.
900 पर्यंत जाईल ना. इकडे या, तुम्हाला जर, कमी करून पण देतीलच नक्की.
आणखी याच्यामध्ये हे बघा, हा सुद्धा नवीन आहे.
हा, काहीतरी
वाईन कलर दिखाने का.
छान आहे. तर मग मी गोल्डन बघितला तर कपडा तुम्ही बघू शकता की 2 ते 3 प्रकारचे यांच्याकडे आहेत. हे बघा, हो हो, हे यावर्षी थोडं वेगळं वाटतंय, नवीन आहे.
हो, हे नवीन आहे यावेळी. हे बघा,
छानच दिसतोय ते. म्हणजे असं वाटतं की अंदाजे समोर जर बाप्पा बसले तर किती गेटअप भारी दिसेल याच्यात. याच्यावर लाईट वगैरे आली तर किती भारी दिसेल.
हे बघा,
हे बघा, छान.
हे बघा,
हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे स्वामी समर्थ आहेत. एक्झाम्पल पकडा तुम्ही आणि मागे बॅकग्राऊंडला, आणि समोर बाप्पा ठेवल्यानंतर हा काय लुक असणार आहे बघा, एक नंबर. अरे छानच आहे, एकदम मस्त आहे.
हे बघा, हे सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटी.
आणि आपण 2 ते 3 मोस्ट ऑफ 5 ते 6 प्रकार बघतोय आपण.
हे बघा, हे बघा,
ओके, हा मल्टी कलर ना.
मल्टी कलर आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा कलर आहे.
हा, हे कुठे तुम्हाला यूज करता.
हे बघा,
हा बघा, प्लेन ऑरेंज आहे, पूर्ण मल्टी कलर आहे, भरपूर आहे. हे बघा, हा एक मल्टी कलर आहे, पण छान वाटतं,
हे बघा, हा सुद्धा एक मल्टी आहे.
मस्त आहे.
हे बघा,
ओके ओके, छान वाटतंय.
हा पण नवीन आहे बघा एक.
आपण नवीन आहे, जरा वेगळं आहे, ह्याचं लुकच वेगळा दिला आणि अशी झालर दिली याला,
हे बघा, फ्रील वाली दिली आहे.
मस्त वाटतंय. एक अंदाजे आता आपल्याकडे समजा तुम्ही बोलता 750 पण स्टार्ट होणार आहे, जसं क्वालिटी प्रमाणे जास्तीत जास्त प्राइस काय असणार आपल्याकडे?
हे बघा, ही 750 पासून स्टार्टिंग प्राइस आहे. 700 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे, 700 पर्यंत आहे.
हे बघा, ही 700 रुपये.
Multi colour.
जसं तुम्ही घ्याल जाल ना तसं तशा प्रकारे क्वालिटी पण असणार आहे, त्याप्रमाणे प्राइस पण असणार आहे. मस्तच आहे. काही ना काहीतरी यावर्षी नवीन पाहायला मिळालं ना. बरोबर.
हो,
तर आता आपण झालर पाहिली, त्याच्यानंतर छत वगैरे पाहिले.
मंदिर पाहू आपण.
तर आता जास्तीत जास्त मला असं वाटतं की आपण मोस्ट ऑफ हे कव्हर केलेलं आहे. तर आता पाहणार आहोत ते बाप्पासाठी लागणारे मंदिर.
मंदिर
खूप जण आहेत की ना बाप्पाच्या डेकोरेशनसाठी वेळ नाही मिळत कामामुळे.
रेडीमेड मंदिर आपल्याकडे आहे.
हा, तर त्यांना एक रेडीमेड मंदिर वगैरे पाहिजे. तर आपल्याकडे ती मंदिराची साईज कितीपासून असणार आहे?
मंदिराची साईज आपल्याकडे 3 बाय 3 पासून स्टार्ट आहे, ते आपल्याकडे 7 बाय 7 पर्यंत मंदिर अवेलेबल आहे.
स्टार्ट आहे, मंदिर अवेलेबल आहेत आणि आपल्याला त्यात कलर पण मिळतील, कलर मिळतील, बरोबर ना?
हो, कलर पण मिळेल, कलर मिळेल, डिझाईन मिळेल. प्रत्येकामध्ये तुम्हाला 4-5 4-5 मॉडेल मिळेल.
नाही, मंदिराची सर छोट्यात छोटी आपल्याकडे काय किंमत असणार आहे?
मंदिरात छोट्यात छोटी बघा ही आहे 3 बाय 3.
3 बाय 3ची. ओके, हे रेडीमध्ये मंदिर तुम्ही पाहताय, पिंक कलर आहे आणि त्याला आतमध्ये असं तुम्ही बघू शकता की हे काय बोलू शकतो त्याला आपण, एखादा छत बोलू शकतो ना, झुंबर टाईप मध्ये असं आहे.
छत. छत झुंबर
मागे बॅकड्रॉपला पण बघतो मस्त असं, त्याला पण ओढणी दिलेली अशी मस्त आहे.
वर्क मध्ये आहे.
तर एक साधारण एक ह्या साईज मध्ये जर मी घेतलं मंदिर तर किती किंमत असणार साधारण या मंदिराची?
त्याच्यामध्ये एक हे बघा, त्या साईज मध्ये एक नवीन सुद्धा आहे. ते 1200 पर्यंत राहील, फक्त 1200 रुपये मध्ये.
ओके, 1200 म्हणून सुरुवात आहे आपल्याला. अरे बापरे, छान.
छोटी साईज हा.
ठीक आहे, छोटी साईज ना 1200 मध्ये मस्तच आहे.
हा,
आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला 4 ते 5 कलर पाहायला मिळणार.
3 बाय 3, 4 ते 5 कलर मिळेल.
4 बाय 4, 4 ते 4-5 कलर पाहायला मिळेल.
हा एक आहे बघा, हा पण छान आहे.
ओके
हा बघा, हा नवीन आहे, हा पण 1200 रुपये. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे 5 कलर आहेत.
ओके, मस्त आहे. तुम्हाला मी आतून दाखवतो.
हे बघा,
हे आहे साईज याची काय बोला सर?
3 बाय 3,
3 बाय 3, 3 बाय 3.
3 बाय 3, 1200 रुपये.
ओके, छान आहे हो, मस्त. बघतो झुंबर वगैरे आहे.
ह्याला पण आतमध्ये झुंबर आहे, मागे फर आहे,
हा, मागे फर आणि त्यावर पण काम केले ना, मस्त आहे, मस्तच आहे.
काम केलेलं आहे.
आणि तुम्ही साईडला तुम्हाला अडकवायला देखील हुक बघू शकता.
हे बघा, साईडला असं तुम्हाला अडकवायला सुद्धा दिलेलं आहे. बघा,
हा, आणि ऍक्च्युली त्यावर काम पण छान केलं आहे, शिलाई वगैरे तुम्ही बघू शकता, मस्त केलंय काम.
त्याला डबल अस्तर पण आहे, अस्तर पण डबल आहे.
ओके ओके, म्हणजे असंच नाही की काहीतरी क्वालिटी आहे, बरोबर ना, काहीतरी क्वालिटी वॉशेबल आहे ना पूर्ण.
हा, क्वालिटी चांगला आहे, वॉशेबल आहे पूर्ण.
तर आता हे मंदिर बघतो आपण की त्याच्यामध्ये एखादा आपण दुसरा एखादा कलर काय दाखवू शकतो यामध्ये जरा?
त्याच्यात मोठं सुद्धा आहे. त्याच्यामध्ये
ठेवा, आपण जे मंदिर पाहिलं ना त्यामध्ये हा आता आपण एक 2 ते 3 कलर बघतो.
हा एक राणी कलर आहे.
ओके, हा राणी कलर आहे आणि आपण छोट्या साईज पासून हे मंदिर बघतोय. आता त्यामध्ये
हे बघा, हा राणी कलर आहे. आणखी 4-5 कलर आहेत आपल्याकडे. प्रत्येक आपल्याकडे 4-5 कलर आहे.
आणि साईज मोठी आहे ना थोडी, ही साईज मोठी, रंग वेगळे आहे, मस्त आहे.
3 बाय 3 सेम आहे, फक्त रंग वेगळा आहे.
ह्याच्यामध्ये डायरेक्ट तुम्हाला गेट वगैरे पण मिळतोय, मागे आतमध्ये झुंबर आहे, मागे हे पडदा पण आहे. तर तुम्हाला जर काही सेपरेट सेपरेट घ्यायची गरज नाही पडणार.
ह्याला तुम्हाला सेपरेट घ्यायची गरज नाही.
हा
ह्याच्यामध्ये जर तुम्हाला आणखी जायला गेट लावायचा असेल समोर तर तुम्ही एक्स्ट्रा गेट लावू शकता.
हा हा, लावू शकता.
एक कमानी निकाल 3 बाय 3
हे बघा, असे तुम्ही गेट वगैरे स्वतःहून लावू शकता.
दाखवतो.
हा हा,
त्या मंदिराला हा तुम्ही वेगळा गेट सुद्धा लावू शकता. हे बघा,
ओके ओके. आता हे मंदिर आहे आणि हा सेपरेट गेट आहे, म्हणजे तुम्ही ना म्हणताय हे विकत देऊ शकता.
हा वेगळा घेऊन तुम्ही याला लावू शकता.
खूप साऱ्या व्हरायटी आहे आणि ह्याच्यात पण तुम्हाला भरपूरसे कलर मिळणार आहे गेटमध्ये.
हा, ह्याच्यामध्ये भरपूर रंग मिळेल, 7-8 रंग मिळेल याच्यामध्ये.
मस्त, आता रंग मिळतील ना, मस्त छान आहे. आपल्याकडे जे मंदिरात सर्व मोठी जे मोठी साईज आहे तर त्याच्यामध्ये की किंमत काय असणार आहे साधारण?
मोठे मंदिर सुद्धा आहे, बडा मंदिर. मोठे मंदिर तुम्हाला 2500, 3000, 3500, 4000, 5000, ज्याची साईज घेण्यावरती डिपेंड आहे.
मिळते ना तर साईज त्याची ना. खूप सारे आपले आहेत व्ह्युअर पाहणारे 5 बाय 6 मध्ये, की त्यांना समजा त्यांच्या साईज प्रमाणे मंदिर जर करायचं करून घ्यायचं असेल तर करून मिळेल का फक्त?
5 बाय 6 मध्ये ते तुम्हाला 10 दिवस अगोदर बोलावं लागेल.
बरोबर,
हा, जी साईज पाहिजे त्या साईजने मिळेल, पण 10 दिवस अगोदर ऑर्डर द्यावी लागेल.
10 दिवस आधी ना. त्याला हे लक्षात ठेवा मित्रांनो की 10 दिवस आधी आला तरच तुम्हाला मिळणार आहे, नाहीतर असं डायरेक्टली मिळणार नाही.
हा,
मोठं तुम्हाला रेडीमेड ना ते.
नाही ना, बाकी रेडीमेड साईज तुम्हाला 3 बाय 3, 5 बाय 5, 7 बाय 7 हे रेडीमेड तुम्हाला मिळेल.
ओके, रेडीमेड मिळतील ना.
जेवढा पाहिजे तेवढा अवेलेबल स्टॉक आहे,
हा हा, नाही खूप जण आहेत आपले गावाकडचे आहेत की त्यांना समजा गावाला खूप मोठी जागा असते, त्यांना त्या त्या प्रकारे छत पाहिजे असतं, मिळेल ना?
मिळेल ना, तेवढा मोठा पण मिळेल. 7 बाय 7 चा मंदिर सुद्धा मिळेल आपल्याकडे.
ओके, पण 10 दिवस आधी या, 10 दिवस आधी या.
हो,
खूप छान आहे हे बघा,
हे बघा मंदिर, मोठा मंदिर, बडा मंदिर किती आहे?
मित्रांनो, आता जे आपण पाहणार आहोत ना ते यांच्याकडे एक मोठं मंदिर, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की आपण लहानात लहान जे पाहिलं 3 बाय 3चं, बरोबर ना?
हा.
त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत सर्वात मोठं मंदिर. बघा त्याचा साईज वगैरे कशी आहे बघा, आणि पकडण्यासाठी हे बघा तुम्हाला.
आणि पकड.
अरे बापरे, जबरदस्त. मी थोडं आतमध्ये जाऊन दाखवतो जरा.
हो हो बघा,
हे बघा, मस्त तुम्ही पाहू शकता, आतमध्ये झालर आहे, बॅकड्रॉपला पाहू शकता. मी वेगवेगळ्या प्रकारे हे काम केलेलं आहे प्रत्येक. आणि ही मागे तुम्ही बघू झुंबर हे वेगवेगळ्या प्रकारे यूज केलेलं आहे. आणि याच्यामध्ये 2 ते 3 कलर पाहायला मिळतील ना?
5 कलर आहे याच्यामध्ये आपल्याकडे, 5 कलर आहेत.
5 कलर त्यामध्ये, बरोबर, मस्त. आणि ही जी तुम्ही बोलताय की मोठं, ओके, मोठं मंदिर बोलताय, तर ह्याची किंमत काय असणार आहे?
ऑरेंज आहे, मरून आहे, राणी आहे. हे तुम्हाला 3500 पर्यंत राहील, 5 बाय 5.
3500, 5 बाय 5 ना, मस्त आहे बा जर पाहिलं.
हा,
आणि या तुम्ही इकडे नक्की भेट द्या की तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी मिळतील, बघायला मिळतील. तर
आपल्याकडे लूज मध्ये मटेरियल आहे. हे बघा, हे सगळे असे हेवी मध्ये मटेरियल आहे.
हा,
हे बघा, हे टॉप टेबल, कोण या मटेरियलचा बॅकग्राऊंड घेतं, कोणी बघा टेबल टॉप साठी सुद्धा वापरलं जातं, हे बॅग साठी पण वापरले जातात.
ओके ओके, म्हणजे याच्यावर आपण ठेवून याच्यावर बाप्पा बसू शकतो ना, बरोबर?
हा, नाही नाही, बाप्पाच्या मागे सुद्धा लावू शकता, टेबलला सुद्धा कव्हर करू शकता.
हा, तर बघा खूप साऱ्या यांच्याकडे हे म्हणजे स्वतः ज्यांची काय आयडिया असेल त्यांच्याकडे.
खूप साऱ्या व्हरायटी. हे बघा, हो, ज्यांच्याकडे हा प्लेन वेल्वेट सुद्धा आपल्याकडे मिळेल. हे बघा, हे बघा, वेल्वेट मध्ये पण रंग भरपूर आहेत.
ओके, हा, तर आता मी साधारण वेलवेट मध्ये घेतो ते हा किती मीटर कसा असणार आहे?
हे बघा, हा आपल्याकडे हा 5चा पन्ना आहे. हा आपल्याकडे 150 रुपये मीटर पासून स्टार्ट आहे, 150 रुपये मीटर.
हा, 150 मीटरने स्टार्ट होतोय ना.
त्याच्यामध्ये आपल्याकडे 400-500 रुपये मीटर पर्यंत अवेलेबल मिळेल.
तर बघा एवढे 3 ते 4 प्रकार आहेत ना अवेलेबल आहेत ना, हे सर्व क्वालिटी प्रमाणे ना.
हे बघा, हा पण थोडा हेवी वर्क वाला कपडा आहे.
हा,
तुम्हाला नवीन नेट पाहिजे, नवीन नेट सुद्धा आलेला आहे. हे बघा, हे नवीन नेट आहे.
ओके, काहीतरी काहीतरी वेगळं जरा ना,
हे बघा, हे नेट नवीन आलेले आहे. हो,
मस्त आहे हे, छानच आहे.
याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, हे सुद्धा असे, हे बघा, हे पण मिळेल.
ओके
हा पण एक नवीन आहे बघा.
ओके, हे पण आहे ना.
हो,
हे तर समजा मी घेतलं फक्त असं एखादं, तर हे साधारण एक साईज काय असणार आहे हे कपडे आता
हे तर तुम्हाला पाहिजे तेवढे मिळेल मीटर, जेवढा मीटर पाहिजे, 10 मीटर, 5 मीटर, 2 मीटर तरी पण मिळेल.
मीटर प्रमाणे आहे.
हे बघा, हे सुद्धा एक नवीन आहे नेट मध्ये.
ओके, ओके, बॅकग्राऊंडला बाप्पांच्या ना मागे
हे बघा, याच्यामध्ये पाहिजे तेवढा मीटर मिळेल तुम्हाला.
हे बघा, यावर काम केले, फुलांचं काम वगैरे आहे. 2 ते 3 प्रकार आहेत त्यामध्ये, 3 प्रकार आहेत, छान आहे.
हे बघा, हो, 2 ते 3 प्रकार आहेत. हे बघा, इकडे सुद्धा हे पण आहेत बघा, असे नवीन टिकलीमध्ये ओढणीचा वापर वगैरे साठी करतात.
हा, हे टिकलीमध्ये हे बोलते.
हे बघा, हे तर पाहिजे तेवढे मीटर मिळेल तुम्हाला.
यांची साईज आपली डायरेक्ट घ्यायची 5 मीटर मिळते ना. मग बाहेर तो वेलवेटचा बघतोय आपण, छानच आहे, छान आहे.
हे बघा, हा टेबल झालर आहे
तर आपण साधारण आपण हे मोस्ट ऑफ हे तर डेकोरेशन कव्हर केलेलं आहे जेवढं तुमच्याकडे मी बघतो यावर्षी काय ना काही ट्रेंड. पण मी पाहिलं तुमच्याकडे की तुम्ही ही आर्टिफिशियल फ्लॉवर्स मधून मंदिर हे घेऊन आलात,
आपल्याकडे. आर्टिफिशियल फ्लावर सुद्धा. हे बघा, हे बाप्पाच्या मागे सुद्धा तुम्ही ठेवू शकता.
ठेवू शकता ना.
हे बघा, त्याच्यामध्ये हे बघा, हे पण तुम्ही बाप्पाच्या मागे ठेवू शकता.
हा बरोबर, हा पडदा बोला तो
हे बघा, हा पण एक आहे. हे बघा,
छान आहे. हे बघा,
त्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आपल्याकडे.
आता हा स्टँड आहे राऊंड मध्ये, तो एक थोडासा मंदिर टाईप मध्ये ना, बरोबर आहे.
हा स्क्वेअर मध्ये, तो थोडा यू शेप मध्ये.
तर एक साधारण आता आपण सुरुवात करूया की हे मी पूर्ण घेतोय, स्टँड वर पण घेतोय आणि सर्व घेतोय बाप्पासाठी.
हे तुम्हाला 2000 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
तर आपल्याला स्टार्ट आहे.
स्टार्टिंग 2000 रुपये. ते तुमच्या घेण्यावरती डिपेंड आहे.
ओके ओके ओके, हा, ओके, 4500 आहे.
आता हा 2000 रुपयाचा आहे, हा 1800 रुपयाचा आहे, हा 4500चा आहे. ह्याच्यामध्ये आणखी व्हरायटी हे बघा, हे बघा, हे सगळे वेगवेगळे व्हेरायटी आहेत आपल्याकडे.
ओके, हा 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 ओके, म्हणजे जशी ही फुलं असतील क्वालिटी पण पाहिजे ना.
हा, फुलांच्या प्रमाणे प्राइस आहे
हे साधारण बघतो आपण की 2000 पासून 1800 पासून सुरुवात आहे ना, बरोबर ना?
1800 पासून.
ते पुढे तुम्ही जसं घ्याल ना त्याप्रमाणे तुम्हाला हे चार्जेस असणार आहे.
त्याच्यामध्ये मोठी साईज पाहिजे, मोठी साईज सुद्धा आहे. हे बघा, हे मोठी साईज आहे,
हा, हे बघा, हे तर भारी आहे. त्यामध्ये आरामात तुमचं एक 3-2 फुट 3.5 फुटाची मूर्ती बसेल ना आरामात.
3.5 फुटाची मूर्ती बसेल याच्यामध्ये, 3.5 फुटाची.
छानच आहे, मस्त आहे. काकांकडे समजा स्टँड वगैरे आहेत समजा अंदाजे, तर त्यांना फक्त हे घ्यायचं आहे सेपरेट.
तुम्हाला स्टँड फक्त बंच पाहिजे, फक्त बंच सुद्धा आपल्याकडे.
हा, ते पण आहे ना तुमच्याकडे, हे बघा.
हे बघा, हे बंच पण आहेत. हे बघा, हे बंच पण तुम्ही पाहिजे तसे युज करू शकता. हे बघा, कोण बाप्पाच्या मागे असं लावू शकता.
ओके,
हे बघा, त्याच्यामध्ये असं राऊंड सुद्धा वापरू शकता.
हा छान आहे. म्हणजे तुम्ही आपण त्याच्यामध्ये मगाशी स्टँडची किंमत पण इन्क्लूड असणार, बरोबर ना स्टँडची?
हे बघा, हे सगळे तेच व्हेरायटी आहे. ह्याच्यामध्ये स्टँडची वेगळी आहे. फक्त बंच पाहिजे, फक्त बंच सुद्धा मिळेल आपल्याकडे.
तर ह्याची किंमत किती स्टार्ट होईल तरी?
हा 2000 रुपये द्या फक्त.
2000 रुपये. ओके, पण याच्यामध्ये हे सर्व सर्व 2000 मध्ये आहेत का?
2000 आपल्याकडे 800 पासून सुरुवात आहे, 800 पासून.
ओके, भारी आहे.
हे बघा,
ओके, आपण म्हणजे 800 पासून पण तुम्हाला रेंजमध्ये मिळते. छानच आहे. हे बघा, 800 पासून तुम्हाला
हे बघा, हा 800 रुपीजचा आहे फक्त बंच.
जबरदस्त. अरे माझ्याकडे तुम्हाला स्टँड वगैरे तुम्ही मस्त करू शकता.
हा स्टँड तुमच्याकडे असेल तर तुम्ही हा फक्त बंच घेऊन 800 रुपये मध्ये पण तुम्ही मागे बाप्पाच्या मागे ठेवू शकता.
हा, हे बघा, 800 रुपयामध्ये हे सर्व आपण बघतोय आणि त्यामध्ये एक 2 ते 3 प्रकार यांच्याकडे आहेत. समजा तुम्ही या इकडे आल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल.
800 पासून स्टार्ट आहे,
सुरुवात आहे ना फक्त. जसं घ्याल ना, ऍक्च्युली कशी हे जे फ्लॉवर्स आहेत, हे याची क्वालिटी प्रमाणे प्राइस असेल ना पूर्ण.
क्वालिटी प्रमाणे प्राइस आहे. तर ह्याच्यामध्ये हे बघा, हा सुद्धा एक आहे, हा थोडा कॉस्टली आहे.
मस्तच आहे, छान आहे.
हे बघा,
छान आहे, मस्त वाटला. आपल्याकडे स्टँड जे आहे समजा, तर मला फक्त नुसता स्टँड घ्यायचा आहे, मिळेल ना?
मिळेल ना, फक्त स्टँड सुद्धा मिळेल.
मिळेल ना? तर
फक्त स्टँड आपल्याकडे 500 पासून स्टार्ट आहे, 500 रुपयाला स्टँड आहे.
500 सुरुवात आहे. जसं मग साईज म्हणजे त्याची प्राइस आहे ना नक्की.
साईज वरती जशी साईज वाढेल तशी प्राइस वाढेल.
मित्रांनो तुम्ही स्टँड पण घेऊ शकता आणि सेपरेटली नंतर हे घेऊन तुम्ही सजवू शकता.
हा, सजवू शकता.
800 रुपयाला तुम्ही घेतलं तर सजवू शकता. तर मस्त. तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्व हे कव्हर केलेलं आहे. तर सर मोस्ट ऑफ आपण घेतलं ना सर्व.
हो, सगळं.
तर आता जे येणारे जे व्ह्युअर्स आहेत साधारण, तर इकडे यायचं असेल तर आपला ऍड्रेस काय सांगू शकतो परफेक्ट?
आपण दादर वेस्टला यायचं आहे.
हा
दादर वेस्टला आयडल बुक डेपो आहे.
बरोबर.
आयडल बुक डेपोच्या समोर एक गल्ली आहे, छबिलदास गल्ली. त्याच्यानंतर सुविधा बॅगच्या अपोजिट गजानन बॅग मध्ये आपलं हे सगळं डेकोरेशन आहे.
आहे ना. तर नक्की या मित्रांनो या शॉपला भेट द्या आणि आपला आता गणेशोत्सव यावर्षी साजरा करा चांगल्या रीतीने. तर सर खूप छान माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you.
तर फायनली मित्रांनो आपण जास्तीत जास्त हा व्हिडिओ कव्हर करण्याचा म्हणजे जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून तुम्हाला मदत होईल, इकडे येऊन शॉपिंग देखील करता येणार आहे. तर भरपूर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. मला आवडलं म्हणजे यावर्षी स्वामी समर्थांचा हा जो बॅकड्रॉप आहे त्यामध्ये तुम्ही पाहू शकता शिवशंकरांचा आहे, गणपती बाप्पांचा खूप सारा आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं. आणि खूप सारे ट्रेंडिंग आहे त्यांच्याकडे, हे छत वगैरे आलेले आहे, ते छत दाखवले, सर्व प्रकारची मंदिरं पाहिले आपण सर्व साईज मध्ये आणि एकदम रिझनेबल आणि अगदी 70 रुपये मीटर पासून यांच्याकडे हा कपडा सुरू होतोय. आणि जसं जसं क्वालिटी होईल तसं त्याची प्राइस असणार आहे. नक्की याकडे थोडं थोडं कमी तुम्हाला करून देतीलच. तर आपल्या या शॉपला नक्की भेट द्या. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा ऍड्रेस असणार आहे, कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, तर नक्की इकडे भेट द्या. तर त्याला थांबू इथे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त मित्रमंडळीबरोबर शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सर्वांना इकडे येऊन खरेदी करतायत. तर व्हिडिओ असे का पुढे नवी व्हिडिओ आहे, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.